अगं, कामाला दिवस पाली परवडली, पण नाईट नाही. नाईटला कामाला जेलो का यो मच्छरांचा चुंबळा पडतय, टाकूनशी चावतय ना टकूनशी चावतय. झोप डोल्याला येई नाही रातभर.
म्हणून सांगते, आता झोपा गप. दुपारचं जेवण झालं का मी उठवते. हा, मग तुमच्या अंगावर चादर देते. झोपा गप.
अरे, असा तसा नवरा नाही, हिरो आहे हिरो. न नुसता हिरो नाही, दोन बायकांचा हिरो यो नवरा.
चला गपचूप.
हो, थांबा, मला भाजी घ्यायची आहे. चला या.
तखर तखर चालले, चल गपचूप पुढे माझे जाऊ.
माझा नवरा वांगाचा नुसता. आता भाजीचा पैसे कोण द्याल? ताई, द्या मला 1 किलो टमाटर द्या, अर्धा किलोचं कोबी द्या आणि पाव किलो वांगी वगैरे द्या. चला, ते 1 किलो गाजर पण द्या. माझी नवरा जाम आवडतात, त्यांची उंची वाढली पाहिजे. मावशी, किती झालं?
300 रुपये. चला.
हा, चल.
आज ना गावठी कोंबडी बनवायची आहे. आसिफ, 1 किलो गावठी कोंबडी मस्त पैकी दे, झणझणीत रस्सा बनवतोय. काय हो? तखरे काय बघताय?
नाही, काय नाही. हा, मस्त आहे एकदम.
तू कापून ठेव, आम्ही तर मच्छी पण घेतो तलाला. चला हो.
का?
चला. बघा.
हा.
आता गावठी कोंबडी घेतलंय.
हा.
आता तलाला मस्त पैकी कडक कलर निवट्या जेऊ आपण.
मग काय लय दिवसाची निवट्या होती गावला.
मावशी, 100 रुपयाच्या निवट्या दे. चला, आता बाकीचं सामान घेवायचं आहे. ताई, जाऊ नको मागं वलून. दादा, झालं सगळं बांधलं? Okay, okay. पिशवी ही धरा, पिशवी. दादा, किती झाले? 1000 रुपये झाले.
हो, इथे या.
अरे अरे, पैसे यांनी दिले नाही, थांबा. अरे, कुठे गेले? ओ, ये ते चुप.
इथे या. दे ताई पिशवी. ही घ्या पिशवी. तुम्ही कधीच्या पिशव्या पकडायला का काय?
म्हणा काय, तुझ्या पण पकडतोय आणि तिच्या पण पकडतोय. बनवला म्हणा हमाल करतोय, हमालगिरी दोघींची.
बघ, ऐसा नवरा पाहिजे पिशव्या उचलणारा. मग मला बी ऐसाच नवरा पाहिजे.
अरे अर्चना, भरलेस का केळी, खरपूस? ते द्राक्ष बघू कसे आहेत, गोड आहेत का? ओ, या. मस्त मस्त. घ्या. तुम्ही काय तिच्या पिशव्या वावायला आलेस? हा, मग किती झाले ग? पैसे किती झाले? 50 रुपये का? दिता का आता?
हं?
<laughs> यो बायकोचा, दोन बायकोचा बैल. हा, असं बायकोच्या पदरान लपलंय. यो बायकोचा बैल. दोन दोन बायका केल्यास. आता भोग, आता हाल ते केल्या ते भोग हाल.
चल, जाते अर्चना. हा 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 हा, आता मार्केटमध्येच आहे ग. आता पोहोचतेच घरी ग. आली मी, जाऊया आपण डीमार्टला. हो हो.
अर्चना, आमची अन्न बघितलीस का?
हा हा, हो हो, हा, आपण भेटूया ना. हो, मी घेऊन येते, तू टेन्शन घेऊ नको.
चल माझ्या बरोबर.
तुम्ही तिच्या बरोबर काय चाललात? चला माझ्या बरोबर.
चल माझ्या बरोबर.
हो, माझ्या बरोबर चला.
माझ्या बरोबर.
मी बोलली ना माझ्या बरोबर.
माझ्या बरोबर ना.
चला.
माझ्या बरोबर.
माझ्या बरोबर.
माझ्या बरोबर.
चलो.
चला.
दादा, ए दादा, दादा.
बाय, ये. भाचीस पण आली माझी. ये ये ये, बस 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 बस. बाय, बरे हो ना?
हो दादा, तू बरा आहेस ना? दोन दोन बायका केल्या पण एक पण कामाची नाही. एक तरी विचारते का, ताई पाणी घ्या? मला नाही तर भाचीसला तरी.
थांब बाई, आणतोय मी पाणी.
तू नको आणू दादा, मीच घेते माझ्या हाताने. तू आणशील, परत तुमच्या दोघांमध्ये भांडणं होतील, त्याच्यापेक्षा मीच घेते माझ्या हाताने. चल बाई, आपण पाणी पिऊ.
कवा पण आली ना तर टोमणाच मारायला येतं. कवा तरी गप बसतं का? हम्म? तुम्हाला पण बोलून काही फायदा नाही.
हो हो, काय हा?
उतरली नाही का?
डोलं बघ, डोलं बघ, भिंगारलंय साप.
दोन दोन लग्न करतय.
लिंबू आणू का सोडा आणू? तुला आणू काय? नारळ पाणी आणू?
परत दोन दोन घेऊ चल.
राची उतरली नाही.
तर आलो आलो माझी टिंगल करायला.
टिंगल नाही रे बाबा. अरे मी काय म्हणतोय, मागव दोन क्वार्टर, बसू चल लगेच. आणि थोडी तू घे, थोडी आम्ही घेऊ ना रे. मस्तपैकी तुला बी उतारा होल.
चल. अरे तो टेन्शन नाही म्हणा. अरे दोन बायकाई म्हणा टेन्शन दिलाय. असं वाटतंय काय करू ना काय नको.
तू चालली विमानात. तुला होते हाऊस, पडला पाऊस, आम्ही काय करू?
इथं आम्हाला एक एक भेटना, तुम्हाला दोन.
हो, मजा आहे, मजा आहे, फुल धमाल.
मला फक्त मॉलमध्ये नेतय ना झोपले. ओ ओ, उठा ना. ओ उठा.
नमस्कार साहेब. राम राम साहेब, राम राम.
अरे नमस्कार काय, मी रंजिता.
मला वाटलं नाईटला साहेब आलं का?
साहेब तुम्हाला नाईटला साहेबच दिसल. तुम्ही मला बोललेलाच मॉलला नेल, तर चला उठा.
नको, जरा झोपू दे.
उठा बोललो ना. ती अवदसा यावाच्या अगोदर चला. तिने बघला तर परत जाऊन देणार नाही. हो, मी कशी दिसते?
अरे लॉलीपॉप चिकन तंदुरी, लय भारी दिसतस.
लवकर चला, ती टमटम यावाच्या अगोदर. ती आली तर मला तिची नजर लागल. चला.
चल.
रंजिता, हा उतर, मी गाडी चालवतोय.
हे मी गाडी चालवतोय. गाडी चालवताना स्वतः ऐसा ऐसा बसास. बसा मागा. बसलास का?
बसलो.
चला.
बाबा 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 बाबा, सोपतय काय हे सोपतय? नवरा मंगारी बसलाय आणि बायकोच गाडी चालवते. थांब आता, ह्यांच्या पहिल्या बायकोलाच जाऊन सांगते. संध्या, ए संध्या.
हो नाही, काय झाले? या, या, या.
काय करतोस काय तू?
भांडी घासत होती.
अगं काय भांडी घासत होती? एखादी मोलकरीण ठेवायची ना.
आता दोघे दोघे असं, तिसरी कशाला पाहिजे?
तिसरी बोलतस? दुसरी गेली नवऱ्याला घेऊन फिरायला गाडीवर.
माझा नवरा तर झोपलाय आतमध्ये.
काय झोपलाय? मंगारी बसलेला आणि ती फिरवते, मस्त नेते गाडी घेऊन.
कुठे? आता झोपलेत. या, तुम्हाला दाखवते.
माझ्या डोळ्यांची बघले मी.
या या.
हा, बघू बघू कुठे?
हे काय, हे काय? आई, हे कुठे गेला?
हाय. वा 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 वा, झोपलाय ना नवरा. डोळ्यान बघितलं, गेली गाडीवर घेऊन.
बघते का आता मी, मला फसवली काय? चला.
जाम मजा आली ना?
नाही, मजा आली, मस्त.
जाम खरेदी केलं म्हणून मी ना खालीच माझं सामान ठेवलंय.
काय हो, मला बोलतो झोपलेत आणि हिच्या बरोबर शॉपिंगला तुम्ही? हा, मला माझ्या बरोबर जाताय तुम्ही शॉपिंगला?
ए, त्याच्यावर येते नाही शकणार, गाडी येते का चालवता? मी घेऊन गेलो त्यांना. बोला ना.
हिच्यासोबत गेलतो, तुझ्यासोबत पण येईल.
तुमचा ना माझा जीवच नाही.
आहे तुझ्यावर जीव.
काय?
नाही, हा तुझ्यावर पण जीव आहे माझा.
हा, तेच सांगताय. आणि हे टुनटुन आहे ना, इच्छा बरोबर जात जाऊ नका तुम्ही.
आणि हिच्या बरोबर जाता कशा फिरा तुम्ही? हिच्या बरोबर जायचं फिरा तुम्ही.
तू गप का?
तू गप.
तू गप.
तू गप.
तुला काय म्हटलं मी तुझं ऐकून घे.
आणि मी तर तुझं ऐकून घेणार नाही.
मी काय तुझं ऐकून घेणार?
मी तुझं ऐकून घेणार नाही.
हो, तू काय माझं ऐकतस? समजलंस का?
मी पहिले, मी पहिले.
हा, तू पहिली असलीस म्हणून काय? मी प्रेमाची आहे.
हा, मग मी लग्नाची आहो.
मग असलीच म्हणून काय झालं? माझं प्रेम आहे.
माझं तुमच्या जास्ती प्रेम माझ्यावर करतात ते.
तू चुप चुप चुप.
तुम्ही चुप चुप चुप.
बोलू नको तू.
कधी झोपतान हो? उठा. कधी स्वप्न बघतास? आज कसं स्वप्न बघला?